दिपनगर प्रकल्पातील कोट्यवधी मालमत्तेचे डोळ्यात तेल घालून जीवाची पर्वा न करता सुरक्षा रक्षक दिपनगरातील साहित्यांचे संरक्षण करीत असताना महानिर्मितीमध्ये कार्यरत मेस्को कंपनी गेल्या अनेक वर्षापासून महानिर्मितीत येत असलेल्या भत्त्यावर ताव मारीत गडप करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी ट्रेड युनियन काँग्रेसने आज दिनांक नऊ मे रोजी आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी युनियनने विविध विषयाबाबत सांगत सर्व प्रकार उघड असताना दीपनगर व्यवस्थापन कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी महानिर्मिती कल्याण विभाग आणि इतर अधिकारी कोणतीही कारवाई करत नसल्याने सुरक्षा रक्षकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत एकवीस मार्च रोजी दीपनगर व्यवस्थापनाला तातडीने भत्ते देण्याबाबत राष्ट्रवादी ट्रेड युनियनने पत्र दिले होते, परंतु त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. विशेष म्हणजे सहाशे साठ मेगावॅट प्रकल्पात नवीन कार्यरत एम एस एफ या सुरक्षा कंपनीला पूर्णतः भत्ते देण्यात येत असून सदर दोघातील तफावत दाखवणारी पेस्लिपची प्रत पत्रकारांना दाखवण्यात आली. असे असताना व्यवस्थापन कारवाई का करीत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
मेस्कोला जे भत्ते मिळतात, जे महाजनको देते, पन्नास पंचावन्न टक्के जे भत्ते मिळतात, त्याच्यापैकी फक्त मेस्को कंपनी जी आहे ही त्यांना दहा ते पंधरा टक्के भत्ते देतात. बाकीचे भत्त्यांचे पैसे जातात कुठं?
मेस्को कंपनी सुरक्षा रक्षकांना ब भत्ते जे महानिर्मितीचे आहेत ते देत नाही. त्या संदर्भात आज आपण एम एस सी बीला किंवा महानिर्मितीला एक नोटीस दिलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की तुम्ही एक महिन्यात त्याच्यावर कारवाई करा, अन्यथा आम्ही इथं तीव्र आंदोलन करू. त्याच्यामध्ये आपण पंधरा तारखेला काळ्या फिती लावणार आहोत, एकवीस तारखेलापासून उपोषण करणार आहोत आणि एकतीस तारखेला एक दिवसाचा संप करणार आहोत.
या ठिकाणी बरेचसे कॉन्ट्रॅक्टर कमी पगार देऊन तीनशे दोनशे तीनशे रुपये रोजानी लोक आणत आहे. जो ठरलेला नियमानुसार त्यांना पगार आहे तो देत नाही आणि त्यांच्याकडून लिहि लिहून घेतात आणि अशा प्रकारे धमक्या देतात काही कंत्राटदारी कंत्राटदार लोक. तर या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी आम्ही अहोरात्र झटून त्यांना आम्ही सर्व मिळवून देणार आहे, ही ग्वाही देतो.